नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातल्या एका फार महत्त्वाच्या सामाजिक आणि आध्यात्मिक घुसळणीबद्दल बोलणार आहोत, म्हणजे भक्ती चळवळ.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे ती बघितली तर असं दिसतं की ही काही केवळ धार्मिक लाट नव्हती.
नाही, मुळीच नाही.
तर बाराव्या ते सतराव्या शतकात पसरलेली ही एक मोठी सामाजिक क्रांतीच होती असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. कर्मकांड आणि जातीभेदाचं जे अवडंबर माजलं होतं ना, त्याला छेद देणारी ही चळवळ होती.
हं. संतांनी एकदम सोपा, थेट भक्तीचा मार्ग दाखवला. तर आज आपण जरा याच चळवळीचं स्वरूप आणि मुख्य संतांचं योगदान काय होतं हे जरा खोलवर जाऊन पाहूया.
बरोबर आहे. म्हणजे विचार करा ना, त्या काळात कसं होतं की कर्मकांडांनी सामान्य माणसाला देवापासून कुठेतरी दूर ठेवलं होतं.
हो.
या संतांनी नेमकं काय केलं तर हाच अडथळा दूर केला. त्यांनी सांगितलं, अहो देव देवळात किंवा मोठ्या यज्ञांमध्ये नाहीये.
तो तर आपल्यात आहे.
हम्म, तो तुमच्या मनात आहे, तुमच्या नामस्मरणात आहे. अगदी हरिपाठ, कीर्तन, अभंग यातून त्यांनी भक्ती प्रत्येकापर्यंत पोहोचवली. अगदी सामान्य माणसाला सुद्धा एक आत्मिक आणि सामाजिक बळ दिलं त्यांनी.
खरंय.
ही एक प्रकारे समाजाला आतून बदलणारी गोष्ट होती.
आणि याच प्रवासातलं एक खूप महत्वाचं नाव म्हणजे संत नामदेव. साधारण बाराशे सत्तर ते तेराशे पन्नासचा काळ.
हो, वारकरी संप्रदायाचे मोठे संत.
आधारस्तंभच मानले जातात. आणि त्यांनी कीर्तनाला कसं लोकशिक्षणाचं माध्यम बनवलं.
बरोबर.
पण मला सगळ्यात जास्त विशेष काय वाटतं माहितीये? त्यांचे अभंग थेट पंजाबपर्यंत पोहोचले आणि शिखांचा जो पवित्र ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहेब, त्यात त्यांचे अभंग आहेत.
हो हो.
म्हणजे विचार करा, त्यांच्या विचारांची झेप आणि स्वीकार्यता किती अफाट होते.
निश्चितच. हे काही फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित राहिलं नाही. नामदेवांच्या अभंगांमध्ये जी तळमळ आहे, विठ्ठलावरचं ते प्रेम आणि त्याच वेळी समाजात जी विषमता होती त्यावरचं त्यांचं थेट बोलणं हे लोकांना खूप भावलं, आपलंसं वाटलं.
हं. हो.
त्यांनी भक्तीला कर्मकांडांच्या पलीकडे नेऊन ठेवलं, एका वैयक्तिक भावनिक पातळीवर आणलं.
हां.
आणि याच पायावर मग पुढे संत एकनाथांनी काम केलं, साधारण पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव.
हं. अच्छा.
त्यांनी काय केलं तर ज्ञानेश्वरीसारखे जे ग्रंथ थोडे लोकांना कठीण वाटायचे, ते एकदम सोप्या लोकांच्या मराठीत आणले.
हां हां. हं.
त्यांचं एकनाथी भागवत असेल किंवा त्यांची भारुडं आजही किती लोकप्रिय आहेत.
हां. हं.
विचार करायला लावतात, मनोरंजनही करतात.
आणि एकनाथांचं वैशिष्ट्य म्हणजे ते फक्त बोलले नाहीत, तर त्यांनी ते जगून दाखवलं.
हं.
म्हणजे अंधश्रद्धा, जातीयता यावर फक्त टीका नाही केली त्यांनी.
नाही.
तर त्या काळात विचार करा, एका दलिताच्या घरी जाऊन जेवण करणं.
किती मोठं धाडस होतं ते.
हो, ही कृती म्हणजे त्यावेळच्या सामाजिक रूढींना दिलेलं एक थेट आवाहन होतं.
हं.
त्यांनी खरं तर सर्वांभूती देव हे तत्वज्ञान प्रत्यक्ष जगून दाखवलं.
हो, आणि हेच हेच या चळवळीचं खरं सामर्थ्य होतं. विचारांना कृतीची जोड. एकनाथांनी जो समतेचा आदर्श ठेवला ना, तो पुढे चालवणं किती अवघड होतं याचं एक खूप दाहक उदाहरण म्हणजे संत चोखामेळा यांचं आयुष्य.
ते स्वतः महार समाजातले होते, म्हणजे ज्यांना तेव्हा अस्पृश्य मानलं जायचं. साधं मंदिरात प्रवेश नव्हता त्यांना, स्पर्श करणं पण निषिद्ध होतं.
खरंच, हे ऐकताना सुद्धा खूप वाईट वाटतं. एका बाजूला विठ्ठलावर एवढी श्रद्धा, एवढी भक्ती, आणि दुसरीकडे समाजाने लादलेलं ते अस्पृश्यतेचं दुःख.
अढळ भक्ती,
तरी त्यांच्या अभंगांमधून तक्रार कमी दिसते, पण ती देवाशी एकरूप होण्याची तळमळ जास्त जाणवते.
हो ना.
त्यांचं ते वाक्य आठवतं, माझं मन मात्र देवाघरात आहे. हे किती किती भेदक आहे.
बरोबर. ज्या व्यवस्थेने त्यांना प्रवेश नाकारला तिला दिलेलं ते एक शांत पण खूप प्रभावी उत्तर होतं.
खरंय.
आणि म्हणूनच बघा, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ त्यांची समाधी आहे. हे फक्त एक स्मारक नाहीये.
नाही.
अ, तर ही एक प्रकारे इतिहासाने म्हणा किंवा समाजाने म्हणा, उशिरा का होईना त्यांच्या भक्तीला आणि त्यांच्या त्या संघर्षाला दिलेली एक मान्यता आहे. चोखामेळा हे प्रतीक आहेत अशा हजारो लोकांचं, ज्यांनी त्या विषमतेच्या काळातही आपली श्रद्धा आणि माणुसकी सोडली नाही.
हम्म.
त्यांच्या अभंगांनी जाती व्यवस्थेच्या मुळावरच प्रहार केला.
म्हणजे थोडक्यात या सगळ्या संतांनी काय केलं, तर धर्माचं जे केंद्र होतं ते कर्मकांडांमधून काढून भावना, प्रेम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माणुसकीवर आणून ठेवलं.
अगदी.
आणि म्हणूनच आज इतक्या वर्षानंतरही वारकरी संप्रदाय, दिंडी, कीर्तन, हरिपाठ हे सगळं इतकं जिवंत वाटतं आपल्याला, ताजं वाटतं. हाच या चळवळीचा खरा वारसा आहे.
हो, नक्कीच. हा फक्त आध्यात्मिक वारसा नाहीये, तर सामाजिक सुधारणेचा पण एक अखंड वाहणारा झरा आहे. या संतांचे विचार आजही तितकेच महत्वाचे आहेत. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की या संतांनी जो सर्वांभूती परमेश्वर बघण्याचा दृष्टिकोन दिला, म्हणजे प्रत्येकामध्ये देव बघायला शिकवलं, तर हा दृष्टिकोन आजच्या काळात सुद्धा समाजात जे काही लहान मोठे भेदभाव दिसतात त्यांना पुसून टाकण्यासाठी कसा वापरता येईल, यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा, नाही का?
हम्म. हो.